असं टोटल त्यांच्याकडे सात आठ म्हशी विक्रीसाठी अवेलेबल आहेत. म्हशी बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीच्या आहेत. आणि म्हशी आपल्या मुर्रा जातीतल्या आहेत. ही बघू शकता ही म्हैस, हिचे एक लाख वीस हजार रुपये सांगलेत, खाली झालेली बारा लिटर दुधाची बोली. दुसरी बघू शकता मुर्रामध्येच आहे, ही पण खाली झालेली म्हैस आहे. हिचे आपण सांगितले एक लाख तीस हजार रुपये, हिची आपली चौदा लिटरची बोली आहेत. अशा आपल्याकडे अजून खूप साऱ्या अशा म्हशी आहेत आणि तुम्ही म्हशी मागून बघू शकता. म्हशीचं ठीक आहे बघा मित्रांनो, एकदम प्युअर मुर्रा म्हशी आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात विक्रीसाठी अवेलेबल आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नवनाथ भाऊच्या डेअरी फार्मवरती येऊन खरेदी करू शकता तुम्ही या म्हशी पहा. तर आपण भाऊकडे जाऊन आणि जाणून घेऊ. आता त्यांच्या अजून दावणीला पण इकडे दोन म्हशी आहेत मोठ्या मापाच्या, त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊ. ही मुर्रा म्हैस बघू शकता आणि ही एक बघू शकता. या दोन्ही म्हशी एकदम क्वालिटीत आहेत. हो नमस्कार भाऊ, किती घेत म्हशी आज
हो नमस्कार भाऊ. आज आपल्याकडं अं, दोन तीन म्हशी उरलेल्या आहेत.
उरलेल्या? किती विकल्या टोटल आता?
आता आज जवळजवळ आपल्या सहा म्हशी गेल्या.
बरं, तर आता ह्या कशा ताज्या आहेत का? म्हणजे
नाही, अं, या आता यांना आठ आठ दहा दहा दिवस टाईम
टाईम आहे, बघू शकता दहा दहा दिवसाच्या कच्च्या म्हशी आहेत. दोन म्हशी अवेलेबल आहेत, बाकीचे विकलेले आहेत. तर काय सांगितले रेट हिची?
आहे. रेट सांगायला एक लाख वीसचा भाव आहे.
एक लाख वीसचा भाव आहे, बघू शकता.
हा म्हशी बघा, मागून बघा एकदा.
म्हशी तुम्ही बघा व्हिडिओच्या माध्यमातून, एकदम प्युअर मुर्रामध्ये पगडी बिगडी. आता तुम्ही त्यांचे ठेके बघा, यांना टाईम आहे, एक नंबर क्वालिटी द्या. ठेके बिके बघा तुम्ही. एक लाख वीसचा भाव सांगितलेला आहे, कमी जास्त करून आपल्याला कमी जास्त होणार आहे ना?
होईल ना, मागं पुढं होईल ना व्यवहारात.
हां हां. आता ही समोर हिचं काय सांगितलं बरं?
नाही, ती दिली ती.
दिलेली आहे का?
हो, ते अं, एक लाख सोळा लाख.
केवढ्याला दिली? एक लाख सोळा हजाराला झाली. बघू शकता म्हैस एक नंबर क्वालिटी ते. अजून बाकीचे आता गेल्या का सकाळी भरून?
हा, बाकी सगळ्या गेल्या, फक्त आता आता सध्या एवढ्या दोन शिल्लक आहेत आपल्याजवळ.
दोन शिल्लक आहेत.
हा,
जर खरेदी करायचं असेल कॉन्टॅक्ट नंबर
याला माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो पाच तेरा पस्तीस पंच्याऐंशी.
कमी
सडाच्या अंगाची स- सगळे बोली देऊ आपण, गॅरंटी देऊ.
कमी जास्त होईल ना?
होईल होईल, मागं पुढं होणारच आहे ना व्यवहारात.
बरं बरं बरं.
म्हशी बघा एकदा तुम्ही, परत एकदा म्हशी बघा. म्हशी सगळ्यात अं, चौदा पंधरा चौदा पंधरा लिटरच्या म्हशी,
बघू शकता चौदा पंधरा लिटरच्या म्हशी आहेत, या बोलीत देणार आहेत दोन.
भाज्या म्हशी आहेत.
आणि बाधा म्हशी आहेत, म्हणजे तिसऱ्या तिसऱ्या वेताच्या म्हशी आहेत, दूध देणाऱ्या चांगल्या आहेत. जर तुम्हाला गोठ्यासाठी घ्यायचं असेल तर खरंच एक नंबर असा आहे. आणि त्यांच्या फार्मवरती पण उपलब्ध आहे, त्यांचा व्हिडिओ पण आहे, तो पण तुम्ही बघा. अं, त्यांच्याकडे सगळ्या मोठ्या म्हशी विक्रीसाठी अवेलेबल असतात. अं, आपल्याकडे सगळ्या मोठ्या म्हशी असतात ना?
हो, मोठ्यालाच म्हशी राहतात.
हां, तर जाफर बिफर काही
जाफर एखाद्या राहते.
सगळ्या मुर्राच असतात.
हो, मुरा जादा राहते.
चालेल. तर मित्रांनो म्हशी पुन्हा एकदा बघा, जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यांचा दिलेला, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता.